नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. पण पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता याच्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओस एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभऱ्याचे बाजारभाव. पण पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभऱ्याचे बाजारभाव आणि पंधरा मे नंतर हरभऱ्याच्या बाजारभावात जो प्रचंड बदल होणार आहे, तर या बदलामध्ये मग पंधरा मे नंतर हरभऱ्याचा बाजारभाव हा नक्की वाढणार आहे की घटणार आहे? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा सरकारकडे असणारा शिल्लक साठा किती आहे आणि या सर्वांचा भविष्यात पंधरा मे नंतर मग हरभऱ्याच्या दरावरती कसा परिणाम होऊ शकतो, चला आता जाणून घेऊया.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर हरभऱ्याची दर पातळी ही सध्या जी आहे ती साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटल पासून सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये जो हरभऱ्याचा दर आहे तो सरकारचा हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याच्यापेक्षा जास्त. पंधरा मे नंतर काय होणार आहे की सरकारकडे यंदाच्या वर्षी असणारा जो शिल्लक साठा आहे हरभऱ्याचा तो फार कमी आहे. त्यामुळे पंधरा मे नंतर सरकार वाढीव दराने हरभरा खरेदी करताना दिसू शकतंय. शिवाय पंधरा मे नंतर हरभऱ्याची जी मागणी आहे ती प्रचंड वाढणार आहे, तर दुसरीकडे पुरवठा प्रचंड घटणार आहे. याच्यामुळे कुठेतरी पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यात तफावत निर्माण होणार आहे. ही तफावत हरभऱ्याच्या दराला तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळे कुठंतरी पंधरा मे नंतर हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला सरासरी सहा हजाराची भाव पातळी ओलांडताना दिसू शकतो. म्हणजे पंधरा मे नंतर हरभऱ्याच्या भावामध्ये दोनशे ते तीनशेची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर आर्थिक परिस्थितीनुसार सहा हजाराचा दर मिळत असेल आणि आपल्याला गरज असेल तर आपण तिथं हरभरा विक्री करू शकतात, परंतु दोन ते तीन महिने जर थांबला तर नक्की आपल्याला हरभऱ्याचा बाजारभाव जो आहे तो आरामशीर सहा हजार पाचशे पर्यंत पोहोचताना दिसू शकतो. शेवटी विचार करून निर्णय घ्या, ज्यामुळे होईल आपला फायदा, पण भाव प्रचंड वाढणार याबद्दल शंका व दुमत नाही. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा दर पातळी ही नक्की कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडलाय आपणास लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसमोर Mazi sheti या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमी येत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.